नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण छाती घेरानुसार बाहीचं कटिंग पाहणार आहे. तर पहा, इथे आज 40 साईजची बाही कटिंग करून दाखवणार आहे. 32 साईजची, 36 साईजची बाही मी कटिंग करून दाखवलेली आहे. तर आज आपण 40 साईजची जी बाही असते ती छाती घेरानुसार कटिंग कशी करायची हे पाहूया. सर्वात पहिल्यांदा आपल्याला घ्यायची आहे बाहीची उंची. बाहीची उंची इथं मी घेणार आहे 6 इंच. बाही आहे 6, तर त्यामध्ये 1 इंच आपण मार्जिन मिक्स करून 7 इंचावरती बाही घेतलेली आहे. इथूनही असं 7 इंचावरती आपण मार्किंग करून घेऊया. अशी एक लाईन ओढून घ्यायची. 40 साईज आहे प्लस इथं 6 इंचाची बाही आहे. 4 इंचाची बाही असेल तर आपण 3 इंच कॅप हाईट घ्यायची आहे, परंतु इथं 6 इंचाची आहे आणि साईजसुद्धा मोठी आहे, म्हणून आपण इथं कॅप हाईट घ्यायची आहे फक्त 3.5 इंच. याच्याही पुढे जाऊ नका आणि 3 इंच सुद्धा घेऊ नका. 3.5 इंच कॅप हाईट जी आहे ती एकदम परफेक्ट आहे. किती घेतलं मी? 3.5 इंच. तर आपल्याला छाती घेरानुसार बाहीचं कटिंग करताना बाहीची घडी जी आहे ती सर्वात पहिल्यांदा काढायची असते, म्हणजे मग बाकीचं आपल्याला आकार वगैरे देता येतात. मुंडा घेरानुसार जेव्हा आपण बाहीचं कटिंग करतो त्यावेळेस काय करतो, मुंढ्याचं माप टाकतो, परत आपण मार्जिन टाकून सर्व बाहीचं आपलं ड्राफ्टिंग झालं की आपण बाही घडी किती भरते हे पाहतो. परंतु छाती घेरानुसार जेव्हा बाहीचं कटिंग करतो त्यावेळेस आपल्याला आधी बाहीची घडी टाकावी लागते. आता 40 साईज आहे इथे, म्हणून याची बाही घडी किती येणार पहा. जेव्हा तुमच्या ब्लाऊजमध्ये 1.5 इंच मार्जिन असेल तेव्हा काय करायचं आहे, याचा सरळ सरळ चौथा भाग करायचा आहे. किती येणार? 10. आणि जेव्हा तुमच्या ब्लाऊजमध्ये 2 इंच मार्जिन असेल त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, छातीचा चौथा भाग 10 प्लस त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं, म्हणजे प्लस करायचं. किती होतंय? 10.5 इंच. मग जेव्हा 2 इंच मार्जिन असेल त्यावेळेस तुमची बाहीची घडी येणार आहे 10.5 इंच. आता आपण 1.5 इंच मार्जिन घेऊन बऱ्याच वेळा कटिंग केलेलं आहे, तर इथे मी आज तुम्हाला 2 इंच मार्जिन घेऊन कटिंग करून दाखवते. तर बाही घडी किती येणार आपली? 10.5. तर इथून मी असं 10.5 इंचावरती मार्किंग करून घेते. 1.5 इंच मार्जिन घेऊन मी बऱ्याच वेळा पहा कटिंग दाखवलेलं आहे. 2 इंच मार्जिन घेऊन मी कटिंग जास्त दाखवलेलं नाही. तर जे कोणी 1.5 इंच 2 इंच मार्जिन घेतं त्यांच्यासाठी पहा 1.5 इंच मार्जिन सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पहा असं सेम कटिंग, फक्त इथं आपली बाही घडी जी आहे ती अर्धा इंचाने वाढते, बाकी सेम बाहीचं कटिंग असतं. 2 इंच मार्जिन आहे म्हणून आपण इथं घ्यायचं 2, आणि जर इथं 1.5 इंच असतं तर आपोआपच इथं बाही घडी 10 आली असती आणि हे आपण 1.5 इंचावरती मार्किंग केलं असतं. परत कन्फ्युजन नको तुम्हाला काय बदल आहे का, फक्त बाही घडी जी आहे ती 2 इंच जेव्हा मार्जिन घेतो त्यावेळेस अर्धा इंचाने वाढते, एवढाच फरक आहे, बाकी काही फरक नाही. इथं घेतलं मी 2 इंच आणि इथून ही लाईन जी आहे ती आपण तिरकी ओढून घेऊ. इथून हे जे काही आलेलं आहे, आता 9.25 आपला इथं मुंडा घेर भरतोय पहा, तर त्याचा असा सेंटर करायचा. झाले 2 भाग तयार. इथून परत असा एक भाग याचा परत करते आणि हा जो एक भाग आहे त्याचाही मी असा पहा 1 2 3 4 आपले असे समसमान आपण 4 भाग करून घेतले. बाहीला आकार देण्यासाठी मी 1 इंच घेतलं, अर्धा इंच, अर्धा इंच आणि इथे अर्धा इंच. आता आकार कसे द्यायचे हे पहा. हा 1 इंचाचा पॉइंट आहे, त्यावरून हा जो पॉइंट आहे यावरती असं आणून पहा इथं सेंटरला मिक्स करायचं. पहा या पद्धतीने हा आपला पुढचा आकार जो असतो पानाचा तो तयार झाला. पाठीमागचा आकार तयार करण्यासाठी इथं पाव इंचाचा एक पॉइंट, हा तिसऱ्या नंबरला एक पाव इंचाचा पॉइंट घ्यायचा आणि हा असा इथंच आणून मिक्स करायचा, इथंच आणून असं मिळवायचं आहे. पहा असं बाहेरून कधीही मी बाहीचं ड्राफ्टिंग दाखवते त्यावेळेस पहा डायरेक्ट हा फिटिंगचा पॉईंट आहे त्यावर मी कधीही असं बाहीचा आकार नेऊन जोडत नाही. का? कारण यामुळे सुद्धा बाहीमध्ये घोळ येतो, चुन्या येतात. त्यामुळे असं आतल्या आतमध्ये आकार दिला की तुमच्या बाहीला कुठेही घोळ चुन्या येत नाहीत. आता दंडघेर इथं 7 इंच दंडघेर आहे, तर पहा मी तर 7 इंचावरती मार्किंग करून घेते आणि हे 1.5 इंच, सॉरी इथं आता आपण 2 इंच मार्जिन घेतलेलं आहे, तर दंडाजवळ सुद्धा आपण 2 इंचच मार्जिन घ्यायचं पहा या पद्धतीने, आणि हे असं जोडून घ्यायचं.
जोडल्यानंतर इथे अर्धा इंच डाऊन करून नेहमी पहा, बाही तुमची छोटी असो किंवा मोठी असो, तुम्ही हे डाऊन करायला विसरायचं नाही. तर अशा पद्धतीने आता हे जे मी पॉईंट तुम्हाला जे सांगितलेले आहेत बाहीला आकार देण्याचे, तर त्यानुसार जेव्हा तुम्ही बाहीचं कटिंग करता पहा त्यावेळेस एकदम परफेक्ट असे पाठीमागचा सुद्धा आकार येतो आणि जो पानाचा आकार जो आहे तो सुद्धा एकदम परफेक्ट येतो. आता जी मी ही बाही कटिंग केलेली आहे यावरून तुम्ही 7 इंच, 8 इंच, 9, 10 इंचापर्यंत बाही जी आहे ती याच पद्धतीने तुम्ही कटिंग करू शकता. आता 1.5 इंच मार्जिन असेल त्यावेळेस पहा, मी अजून एकदा समजावून सांगते. पहा 10.5 इंच जे घेतलेलं आहे इथे ते फक्त आपलं काय होणार आहे, 10 इंच असं भरणार आहे. फक्त बाहीची जी आपण घडी घेतली इथं, इथून इथंपर्यंत पहा ही बाहीची घडी असते ती फक्त कमी होणार आहे. बाकी सेम इथंच 1.5 इंचाचा पॉईंट येणार, बाकी सर्व बाही जी आहे ती सेम येईल, हाच फरक फक्त राहील. तर एकदम परफेक्ट अशी मी बाही तुम्हाला समजावून सांगितलेली आहे, यामुळे कुठे सुद्धा घोळ वगैरे येणार नाही आणि छाती घेरानुसार सुद्धा हे कटिंग झालेलं आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.